बीज उगवण क्षमता केलेली आहे. ठीक आहे, बीज उगवण क्षमता केलेली आहे. बीज उगवण क्षमता म्हणजे जर्मिनेशन पर्सेंटेज काढले. आता मगाशी म्हणल्यापासून त्या टॅगवर जर्मिनेशन पर्सेंटेज असते ऐंशी पर्सेंट, नव्वद पर्सेंट. आता आम्ही हे बी कुठून आणलंय? आपल्याच ग्रामपंचायतीतून, शिडवणे ग्रामपंचायतीतून बी आणले. आणि शेतकऱ्यांचं काय म्हणणं होतं, ह्या वर्षीचा भात उतार कमी झालाय, म्हणजे जे भात पेरले तर काय म्हणता इथं ते पेरलेला तरव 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 पाता झाले.
पातळ झालं.
मग तरव पाता का झाले? मग ते आम्ही ते लावून बघितलं स्वतः का खरंच का सीडमध्ये प्रॉब्लेम आहे का जमिनीत प्रॉब्लेम का पावसामुळे काय झाले. सर हे आम्ही चारशे बी लावले होते, चारशे दहा बी. सर ना बघूया, हे चारशे बी दहा बी लावले होते, तर त्याच्यातले तीनशे अठराच्या वर जास्त बी उगलेत, म्हणजे अठ्ठ्याहत्तर पर्सेंटेज याचं जर्मिनेशन पर्सेंटेज आले. म्हणजे एवढं सुद्धा काय ते बियात काय प्रॉब्लेम नव्हता. ते शेतकऱ्याच्या मातीत म्हणा जास्त पाऊस झाल्यामुळे किंवा रान सकलात असल्यामुळे त्याच्यावर पाणी आलं. आणि हा आणि विषय एक असतो, आपण म्हणतो सुविंग सुविंग.
पाणी साठून राहिलं.
आता त्याच्यात एक तुम्हाला तुम्हाला बारकाली सीड पण दिसत असतील, म्हणजे आता हे बघायचे हे किती बारीक आहे याच्यात का, तर डेप्थ ऑफ सुविंग म्हणजे खाली किती बी गेले हे पण महत्वाचं आहे. जर खाली जर तुम्ही बी जास्त पेरलं तर त्याला उगवाय टाइम जास्त लागणार. आणि जर त्यात जर तुमचं बी खोल गेले आणि नंतर चार पाच दिवसांनी पाऊस झाला, त्याच्यावर पाणी आलं, त्याला एवढी माती वर करून पाण्याला वर करून यायला जमणार नाही, मग ते भात काय होणार, पातळ होणार. त्याच्यामुळे आपली जी खोली असती पेरण्याची ती सुद्धा महत्वाची आहे. आता.